जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Disaster Management Act two thousand five पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपत्ती ही कधीही कुठेही येऊ शकते. पूर, भूकंप, चक्रीवादळ, आगीचे अपघात या सगळ्या घटना आपल्या जीवनावर थेट परिणाम करतात. अशा वेळी नागरिकांचे प्राण वाचवणे, मदत करणे आणि पुन्हा सामान्य जीवन सुरू करणे ही सरकारची मोठी जबाबदारी असते. याच उद्देशाने भारत सरकारने आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच Disaster Management Act two thousand five लागू केला. आज आपण या कायद्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण या कायद्याची पार्श्वभूमी पाहूया. दोन हजार चारमध्ये आलेल्या भीषण सुनामीमध्ये हजारो लोकांचा बळी गेला आणि कोट्यवधीचं नुकसान झालं. त्या घटनेनंतर सरकारला जाणवलं की देशात आपत्ती व्यवस्थापनासाठी एकसंध कायदा हवा. त्यामुळे दोन हजार पाचमध्ये हा कायदा लागू करण्यात आला. या कायद्याने केंद्र, राज्य व जिल्हा पातळीवर ठराविक जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत. मित्रांनो, आपत्ती म्हणजे काय? आपत्ती दोन प्रकारच्या असतात. नैसर्गिक आपत्ती जसे की पूर, दुष्काळ, भूकंप, चक्रीवादळ. तसेच मानवनिर्मित आपत्ती जसे की आगीचे अपघात, रासायनिक गळती, अणुउद्योगातील दुर्घटना. या दोन्ही प्रकारच्या आपत्तीच्या काळात वेगवान उपाययोजना करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण या कायद्याचे उद्दिष्ट पाहणार आहोत. आपत्ती व्यवस्थापन कायद्याचे पहिले उद्दिष्ट म्हणजे आपत्तीपूर्व तयारी करणे. आपत्ती कधी येईल हे सांगता येत नाही, पण त्यासाठी नागरिक आणि प्रशासनाने आधीच योजना तयार ठेवणे गरजेचे असते. या कायद्यामुळे केंद्र, राज्य आणि स्थानिक प्रशासनाला आपत्तीच्या आधीच आपली जबाबदारी ठरवून ठेवावी लागते. उदाहरणार्थ, आपत्कालीन साधनसामग्री, वैद्यकीय मदत, बचाव पथके आणि त्यांची तयारी करून ठेवणे, नागरिकांना पूर्वसूचना देण्यासाठी हेल्पलाईन व ॲप सुरू करणे इत्यादी गोष्टी या उद्दिष्टात येतात. या कायद्याचे दुसरे उद्दिष्ट म्हणजे आपत्तीच्या काळात तात्काळ मदत व बचाव कार्य करणे. पूर, भूकंप किंवा चक्रीवादळ यासारख्या परिस्थितीत वेळेवर मदत मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते.
म्हणूनच या कायद्याअंतर्गत N D R F म्हणजेच नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स आणि राज्य, जिल्हा पातळीवरील यंत्रणा तयार करण्यात आल्या आहेत. या यंत्रणाद्वारे अडकलेले नागरिक बाहेर काढणे, अन्न व पाणी पुरवणे, तात्पुरते निवास उपलब्ध करून देणे, वैद्यकीय मदत पोहोचवणे अशा महत्त्वाच्या उपाययोजना केल्या जातात. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षतेला आणि जीवनरक्षणाला प्राधान्य दिले जाते. या कायद्याचे तिसरे महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे आपत्तीनंतर पुनर्वसन व जागरूकता निर्माण करणे. आपत्ती संपल्यानंतर नागरिकांचे जीवन पुन्हा सामान्य करणे ही मोठी जबाबदारी असते. घर उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना घरकुल योजना, रोजगार संधी आणि आवश्यक मदत पुरवली जाते. तसेच शाळा, रुग्णालये, रस्ते अशा मूलभूत सुविधांची पुनर्बांधणी केली जाते. त्याचबरोबर नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करून भविष्यातील आपत्ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ, पूरप्रवण क्षेत्रात बांधकाम टाळणे, भूकंपरोधी इमारती उभारणे, आपत्कालीन सराव मॉक ड्रिल्स घेणे इत्यादी गोष्टी या कायद्याचे दीर्घकालीन उद्दिष्ट आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपण राष्ट्रीय स्तरावरील रचना पाहूया. राष्ट्रीय पातळीवर N D M A म्हणजेच नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी स्थापन करण्यात आली असून त्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. आपत्तीच्या वेळी त्वरित मदत करण्यासाठी एन डी आर एफ म्हणजेच नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स ही विशेष फोर्स तयार केली आहे. ही फोर्स प्रशिक्षित असून पूर, भूकंप किंवा दुर्घटना झाल्यावर लगेच स्थळास्थळी पोहोचते. उदाहरणार्थ, केरळ पूर दोन हजार अठरा आणि उत्तराखंड आपत्ती दोन हजार तेरामध्ये एन डी आर एफने मोठं काम केलं आहे. आता आपण राज्य आणि जिल्हा स्तरावरील रचना पाहूया. प्रत्येक राज्यात एस डी एम ए म्हणजेच स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी असते. त्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात. जिल्हा स्तरावर डी डी एम ए म्हणजेच डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी असते, ज्यांचे नेतृत्व जिल्हाधिकारी करतात. यामध्ये पोलीस, आरोग्य विभाग, नगर परिषद, अग्निशमन दल अशा अनेक संस्था सामील असतात. त्यामुळे आपत्तीच्या वेळी एकत्रितपणे काम होऊ शकते.
मित्रांनो, आता आपण पाहूया या सगळ्यांमध्ये नागरिकांची काय भूमिका आहे. आपत्ती व्यवस्थापनामध्ये सरकार आणि प्रशासन जितकं महत्त्वाचं आहे, तितकीच जबाबदारी प्रत्येक नागरिकाची देखील असते. आपत्ती येण्यापूर्वी नागरिकांनी पूर्वतयारी करून ठेवणे गरजेचे आहे. घरात नेहमी एक इमर्जन्सी किट ठेवावा, ज्यामध्ये टॉर्च, बॅटरी, पिण्याचे पाणी, प्राथमिक उपचार साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवलेली असावीत. तसेच नागरिकांनी आपल्या भागातील पूर किंवा भूकंपाचा धोका असल्यास त्या संदर्भातही माहिती वाचून ठेवणे, सरकारने दिलेल्या सूचना पाळणे आणि आपत्तीचा सरावमध्ये सहभागी होणे आवश्यक आहे. ही तयारी केल्याने आपत्तीच्या वेळी घाबरण्याऐवजी योग्य पद्धती प्रतिसाद देता येतो. आपत्तीच्या काळात नागरिकांची भूमिका आणखी महत्त्वाची ठरते. अशा वेळी नागरिकांनी प्रशासनाशी सहकार्य करणे हे पहिले कर्तव्य आहे. चुकीच्या अफवा पसरवणे, सोशल मीडियावर खोटी माहिती टाकणे किंवा घबराहट निर्माण करणे टाळावे. त्याऐवजी प्रशासनाने दिलेल्या अधिकृत हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा आणि योग्य माहिती इतरांपर्यंत पोहोचवणे. याशिवाय शेजाऱ्यांना मदत करणे, वृद्ध महिला, लहान मुलं आणि दिव्यांग यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणे ही देखील सामान्य नागरिकांची जबाबदारी आहे. आपत्तीच्या काळात लहान सहकार्यसुद्धा अनेकांचे प्राण वाचवू शकते. आपत्ती संपल्यानंतर नागरिकांची भूमिका पुनर्वसनात दिसून येते. अनेक स्वयंसेवी संस्था किंवा स्थानिक गट मदत कार्य करतात. यामध्ये सामील होऊन नागरिकांनी हातभार लावावा. कपडे, अन्नधान्य, औषधे किंवा आर्थिक मदत देऊन इतरांना पुन्हा उभं राहायला मदत करता येते. याशिवाय भविष्यातील आपत्ती टाळण्यासाठी पर्यावरणाची काळजी घेणे, नियम पाळणे, झाडे लावणे आणि सुरक्षित बांधकाम करणे हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं. म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन कायद्याचा यशस्वी अंमल फक्त सरकारवर अवलंबून नसून तो नागरिकांच्या सक्रिय सहभागावरही अवलंबून असतो. मित्रांनो, आता आपण या कायद्याचे महत्त्व पाहूया. आपत्तीला सामोरे जाण्यासाठी आधीच तयारी करता येते. जीवितहानी हा आर्थिक तोटा कमी होतो. आपत्तीनंतर नागरिकांना पुनर्वसन मिळते. म्हणजेच हा कायदा केवळ कायदेशीर चौकट नसून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जीवनरक्षक आहे.
मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात आलेल्या पुरामध्ये N D M A आणि एन डी आर एफने हजारो लोकांचे जीव वाचवले. दोन हजार तेवीसमध्ये दिल्लीत आलेल्या पूर परिस्थितीत देखील या कायद्याच्या तरतुदी वापरून मोठ्या प्रमाणात मदत कार्य करण्यात आलं. ही उदाहरणं दर्शवतं की Disaster Management Act two thousand five हा आजच्या काळात किती उपयुक्त आहे. मित्रांनो, आपत्ती टाळता येत नाही, पण त्याचे परिणाम नक्कीच कमी करता येतात. यासाठी सरकारने कायदे केले आहेत, यंत्रणा उभी केली आहे आणि नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी आहे. Disaster Management Act two thousand five हा कायदा आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. आपत्तीसमोर घाबरून न जाता तयारीने आणि सहकार्याने उभं राहिलं तर नुकसान खूपच कमी करता येतं.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.